विद्यार्थी मित्रांनो, कूटप्रश्न संख्याकोडे किंवा puzzles boxreasoning असं आपण या प्रश्न प्रकाराला म्हणू शकतो. आणि हा प्रश्न प्रकार सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेमध्ये निश्चित असतो. आता या प्रश्नामध्ये आपल्याला काही रकाने दिले. किती रकाने आहेत? 1, 2, 3 आणि 4 आडवे रकाने आहेत. उभे स्तंभ किती आहेत? 1, 2, 3. हे प्रश्न सोडवताना एकतर रकान्यांचा विचार करावा लागतो किंवा एकतर उभ्या स्तंभांचा विचार करावा लागतो. मग ते करत असताना बऱ्याच वेळा मोठी संख्या जिथं आले त्या पद्धतीनं विचार केलेला सोपा जातो. मोठी संख्या इथं आली म्हणजे या तिन्ही संख्यातला काहीतरी संबंध जोडून ही संख्या आलेली असणार आहे, या तीन संख्याचा संबंध जोडून ही संख्या आली असणार आहे. त्याच पद्धतीने ह्या तीन संख्यांचा संबंध जोडून इथली संख्या आपल्याला शोधायची आहे. त्यासाठी पहिल्यांदा या संख्येतला संबंध जोडावा लागेल. मग संबंध जोडत असताना आपण 5 आणि 4 यांचा जर गुणाकार केला तर तो होतोय 20, परंतु आपल्याला खाली 40 पाहिजे. इथं एकच आहे, 20 गुणिले 1 केलं तरी 20च होतंय, म्हणजे या पद्धतीने उत्तर आपलं येणार नाही. मग आपल्याला थोडासा आणखीन वेगळा विचार करावा लागेल. कसा विचार करावा लागेल बघा. 5चा वर्ग अधिक 4चा वर्ग करूया, किती होत आहे? 25 अधिक 16 बरोबर किती झाले? 41. आता ह्या 41 पासून आपल्याला या 40 पर्यंत पोहोचायचं आहे, पण या दोन संख्यांचा संबंध जोडायचा आहे. म्हणजे 41 वजा ही संख्या केली तर आपल्याला खालची संख्या मिळते. म्हणजे आपलं सूत्र काय झालं? याचा वर्ग याचा वर्ग यांची बेरीज वजा ही संख्या, बरोबर. आता इथं पण बघूया आपण, 9चा वर्ग अधिक 5चा वर्ग किती झालं बघा. 9चा वर्ग 81 अधिक 5चा वर्ग 25, बेरीज किती होते? 106. आता इथं 9चा वर्ग केला, 5चा वर्ग केला, आपलं ठरलं इथं तसं यांची बेरीज पण केली आणि पुढे काय करायचं आहे? वजा हे करायचं आहे. म्हणजे 106 मधून जर वजा 6 केले तर आपल्याला 100 मिळलं, जे की इथं लिहिलेलं आहे. म्हणजे आपलं सूत्र काय झालं? याचा वर्ग याचा वर्ग, या दोन्हीची बेरीज आणि त्यातून वजा हे करावं लागेल. बघा मग आपण ती क्रिया करून घेऊया. आपण सूत्र काय शोधलंय? याचा वर्ग, याचा वर्ग, या दोन्हीची बेरीज आणि त्या बेरीजेतून वजा हे. मग बघूया, 7चा वर्ग अधिक 3चा वर्ग, 7चा वर्ग 49 अधिक 3चा वर्ग 9 आणि वजा ही संख्या करायची आहे. या दोन्हीची बेरीज येते 58 आणि 58 वजा 8 जर केलं तर आपल्याला मिळतात 50. आता या सूत्रानं आपल्याला 50 मिळाले. मग पर्याय आहे का आपल्याकडं? पर्याय सी किंवा पर्याय 3 हा आपल्याकडं या प्रश्नाचं उत्तर म्हणून उपलब्ध आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, कूटप्रश्न किंवा पझल या टाईपचा आपला पुढचा प्रश्न आहे. 6 7 85 8 9 145 12 14 अशा प्रकारच्या संख्या आहेत. प्रश्नचिन्हाच्या जागी काय विचारले? 175, 340, 450 आणि 740. हा प्रश्न स्टाफ सिलेक्शन कमिशन SSC यांच्या परीक्षेला CHSL म्हणजे combine high school higher secondary लेवलच्या परीक्षेला विचारलेला हा प्रश्न आहे 2017 साली. कसं सोडवायचा बघूया आपण. आपल्याला स्तंभ का रकाना घ्यायचा तर मग आपलं नेहमीचं थोडंसं एक तर्क लक्षात ठेवायचा, जिथं मोठी संख्या आली आहे त्या पद्धतीनं आपण उत्तराकडे जायचा प्रयत्न करायचा. इथं 85 आणि 145 दिसतंय, म्हणजे आपल्याला आता यांच्याकडे जावं लागेल. कसं जायचं बघा, आता 6चा वर्ग करूया आपण अधिक 7चा वर्ग करूया. तर 6चा वर्ग 36 आणि 7चा वर्ग 49. यांची जर बेरीज केली तर ती येते 85, जे की हित दिलेले आहे. म्हणजे या संख्येचा वर्ग या संख्येचा वर्ग यांची बेरीज केली आहे. त्याच पद्धतीने पुढे पण आहे का बघू आपण. 8चा वर्ग अधिक 9चा वर्ग, 8चा वर्ग 64 अधिक 9चा वर्ग 81. बेरीज किती होते बघा, 80 आणि 7 140 आणि हे 4 आणि 5 145 आहे का इथे 145 आहे. म्हणजे आपला निकष फिक्स आहे की याचा वर्ग अधिक याचा वर्ग ही संख्या मिळते. म्हणजे आता आपल्याला उत्तर प्रश्नचिन्हाचा जागचा काढण्यासाठी काय करावं लागेल, 12चा वर्ग अधिक 14चा वर्ग करावा लागेल. 12चा वर्ग किती आहे सांगा? 144. अधिक 14चा वर्ग किती आहे? 196. बेरीज करूया. 4 6 10, हातचे गेली 1, 9 1 10, 10 4 14, हातचे गेली 1, 340 बेरीज आली. तर 340 पर्याय आहे ना आपल्याकडे, पर्याय क्रमांक 3. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हा असेल. थोडासा वेगळ्या पद्धतीचाच परंतु बॉक्स रिझनिंगचा आपल्यासमोर प्रश्न आहे. त्याच्यामध्ये दोन रकाने, तीन रकाने आणि दोन स्तंभ दिलेले आहेत आणि अशा प्रकारचे बॉक्स 3 आहेत. या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते ठरवायचं आहे. म्हणजे या दोन बॉक्सचं निरीक्षण करून या बॉक्समध्ये तो आपल्याला नियम लावायचा आहे. संख्यांचं निरीक्षण आणि संख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया याच्यावर आपला सराव पाहिजे, प्रभुत्व पाहिजे आणि मग आपल्याला निरीक्षणानं पटकन लक्षात येतंय. बघा, माझ्या बघितल्या बघितल्या लक्षात काय आलं इथं, इथलं ज्या संख्या आहेत म्हणजे हे 3 आणि हे 5 यांचा गुणाकार इथं दिसतंय आणि हे 5 आणि हे 7 यांचा गुणाकार इथं दिसतोय. त्याच पद्धतीनं बघा, इथलं 5 आणि 9 यांचा गुणाकार आपल्याला इथं दिसतोय. त्याच पद्धतीनं हे 4 आणि 2 यांचा गुणाकार इथं दिसतोय. म्हणजे आपल्याला आता बघा इथं 8 आणि 9 यांचा गुणाकार इथं दिसतोय, म्हणजे या दोन्हीचा गुणाकार इथं असणार आहे. आणि मग 7 गुणिले 6 42, पर्यायात आहे आपल्याला 42. अशा पद्धतीनं आपल्या या प्रश्नाचं उत्तर अगदी काही सेकंदात मिळालेलं आहे. व्हिडिओ पॉज करून किंवा रिवाइंड करून तुम्ही आणखीन एकदा समजून घेऊ शकता की या दोन संख्याचा गुणाकार इथं दिलेला आहे, या दोन संख्याचा गुणाकार इथं दिलेला आहे. त्याच पद्धतीने या दोन संख्याचा गुणाकार इथं, या दोन संख्यांचा गुणाकार इथं, या दोन संख्याचा गुणाकार इथं, या दोन संख्याचा गुणाकार इथं, याप्रमाणे या प्रश्नाचं उत्तर 42 येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कूटप्रश्न किंवा संख्या कोडे, त्यालाच आपण पझल किंवा बॉक्स रिझनिंग असं म्हणतो. या घटकावरील आपल्यासमोर पुढचा एक प्रश्न आहे ज्याच्यामध्ये आपल्याला 3 रकाने आणि 3 स्तंभ दिलेले आहेत. याचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला या प्रश्नचिन्हाच्या जागचं उत्तर काढण्यासाठी या संख्यांमध्ये काहीतरी निश्चित संबंध जोडावा लागेल.
तो आडवा का उभा जोडायचा हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे. त्यासाठी निरीक्षण आणि सराव या दोन गोष्टीची गरज आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला त्याचं प्रभुत्व मिळेल. आता आपल्या असं लक्षात येते बघा, या संख्यानं या संख्येला भाग जाते, या संख्येने या संख्येला भाग जाते, या संख्येनं भाग जाणारी संख्या पर्यायात आहे का? नाही. मग आपल्याला थोडासा वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल. आपल्याला हिंट तर मिळालेली आहे, बघूया आपण उत्तर कसं करायचं. सुरुवातीला या दोन संख्यांची वजाबाकी करू. 7 वजा 5 केले, उत्तर आलं 2. आलेल्या उत्तराने या 10ला आपण भागलं तर आपल्याला उत्तर मिळेल 5. तसं इथं पण करू, या दोन संख्येची वजाबाकी करू. 16 वजा 8, उत्तर किती आलं? 8 आलं. या आलेल्या उत्तरानं, इथं 8 आहेच पण उत्तर पण आपलं 8 आले, आलेल्या उत्तरानं या संख्येला भागायचं. 40 भागिले 8, भागाकाराचं उत्तर 5 आले. म्हणजे या दोन्हीची वजाबाकी केल्यानंतर, कारण आपण करूया 15 वजा 9 बरोबर किती? 6. इथल्या या वजाबाकीनं 6नं इथं येणाऱ्या संख्येला भागल्यानंतर, म्हणजे 6नं कोणत्या संख्येला भागल्यानंतर उत्तर 5 येईल, म्हणजे ती संख्या कशी असणार आहे? 6 आणि 5चा गुणाकार असणार आहे. बघा मी काय म्हणतोय, इथं येणाऱ्या संख्येला यांच्या वजाबाकीनं म्हणजे 6नं भागलं की उत्तर 5 येतंय. मग इथं संख्या कोणती असावी की जिला 6नं भागलं की 5 येत, ती संख्या काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 6चा आणि 5चा गुणाकार करावा लागेल. 6चा आणि 5चा गुणाकार किती येतो? 30. आणि म्हणून या प्रश्न उत्तर पर्याय क्रमांक 4 हे असेल. आणखीन एक प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर एक कूटप्रश्न संख्याकोडे किंवा puzzle boxreasoning प्रकारचा एक प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये 3 रकाने आणि 3 स्तंभ दिलेले आहेत. प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या आपल्याला शोधून काढायची आहे. या 3 संख्यामध्ये किंवा या 3 संख्यामध्ये निश्चित प्रकारचा काहीतरी संबंध असतो, तो संबंध शोधायचा आहे. मग तो आडव्या पद्धतीने शोधायचा का उभ्या पद्धतीने शोधायचा, यासाठी काय करायचं, तुलना थोडक्यात काय करायची, या दोन संख्यापेक्षा ही संख्या मोठी आहे, या दोन संख्यापेक्षा ही संख्या मोठी आहे, अशा पद्धतीने म्हणजे आडव्या रकान्याचा विचार करावा लागेल असं ठरवायचं. ते कदाचित चुकीचंही असू शकतं. मग आपल्या असं लक्षात येईल बघा, इथं निरीक्षण केल्यानंतर या 82 मध्ये 9 अधिक केले की 91 मिळाले आणि ह्या 91मध्ये परत 9 अधिक केले की 100 मिळाले. दोन्ही ठिकाणी 9 अधिक केलेलं आहे. तसंच इथं 63मध्ये 9 अधिक केलं की आपल्याला 72 मिळाले जे इथं आहे. आणि याच 72मध्ये पुन्हा 9 मिसळलं तर आपल्याला 81 मिळतं. म्हणजे इथं 9 मिसळलंय, इथं 9 मिसळलंय, इथं पण 9 मिसळलंय, इथं पण 9. इथं किती मिसळलंय बघा, 24 आणि 9 33. म्हणजे इथं सुद्धा 9 मिसळले, म्हणजे या पुढच्या संख्येत सुद्धा किती मिसळ असणार आहे? 33मध्ये जर 9 मिसळले तर किती मिळतात? 42. आणि पर्याय आपल्याला तिसरा आहे 42, म्हणून या प्रश्नाचं उत्तर 42 हे असणार आहे.